भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी तसेच सर्व बौद्ध धर्मीय बांधव यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. बोधगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा आणि महाबोधी महाविहाराचं संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजास देण्याची विनंती महाराष्ट्र राज्य शासनानं विहार प्रशासन व केंद्र सरकारला द्यावी करावी या मागणीसाठी बौद्ध महासभेतर्फे नाशकात मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी बहुजन वंचित बहुजन आघाडीचे महानगर प्रमुख अविनाश शिंदे, महासचिव संजय साबळे, वामनराव गायकवाड, भारतीय बौद्ध महासभा महानगर प्रमुख चाऊदास भालेराव, सनीजी नंदू जाधव, संजयजी साबळे व विविध मंडळांचे पदाधिकारी या शिष्टमंडळाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. महाराष्ट्र देशभरातील बौद्ध समाजाला बिहार राज्यातील पवित्र बुद्धगया महाबोधी महाविहार हे आस्थाचे व श्रद्धेय स्थान आहे. परंतु सध्या अस्तित्वात असलेल्या बोधिगया मंदिर अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास हा कायदा भारतीय संविधानातील अनुच्छेदित तेरा, पंचवीस आणि सव्वीसमध्ये दिलेल्या धार्मिक स्वातंत्र्य व संस्थात्मक व्यवस्थापनाच्या मूलभूत अधिकाराचं सरळ सरळ उल्लंघन करतो. महाबोधी महाविहार हे केवळ बौद्ध समाजाचे धार्मिक व ऐतिहासिक वारसा संस्था नसून ते संपूर्ण जगातील बौद्ध श्रद्धास्थान आहे. असं असतानाही बौद्ध समाजाच्या व त्यांच्या स्वतःच्या धर्माचं पूर्ण व्यवस्थापन करण्याचा हक्क नाकारला जातो. ही बाब अत्यंत अन्यायकारक असल्याचं बौद्ध समाजातील या ठिकाणी नाराजी व्यक्त केली. याकरिता बौद्धांना त्यांचे हक्काचं स्थान मिळावं, बोधगया बुद्धविहार ताब्यात द्यावे याकरिता मोठ्या प्रमाणात मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. धम्मनायिका महिला मंडळ जेल रोड नाशिक रोड यांच्या वतीने कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी धम्मनायिका व तसेच भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने वंचित बहुजन आघाडी व इतर बौद्ध समाजातील सर्व बंधू भगिनी बांधव यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं. निवेदनात बोधनविषयी त्याचबरोबर महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावे याकरिता मेळाव्याचं आयोजन करून त्या जेल रोड परिसरातील व नाशिक परिसरातील भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांच्या घोषणांच्या माध्यमातून प्रतिक्रिया व्यक्त केल्या. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
अधिकारी कार्यालयामध्ये कलेक्टर साहेबांना हे निवेदन भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे इथे असं जसं की चर्च जे असतं ते ख्रिश्चनांच्या ताब्यात असतं, त्यांचा जो असतो गॉड फादर त्याच्या ताब्यात असतं. मुस्लिमांचं जे आहे मस्जिद ते त्यांच्या त्यांचा जो आहे तो गॉड त्यांच्या त्यांच्या ताब्यात असतं. पर आणि जसं हिंदूंचं मंदिर आहे ते सुद्धा त्यांच्या पुजारीच्या ताब्यात आहे आजच्या कंडिशनला. परंतु आमच्या बुद्धिस्ट लोकांच्या सगळ्या प्रत्येक ठिकाणी का म्हणून अतिक्रमण या ब्राह्मणांनी केलेलं आहे. आम्ही हे आता बुद्धाच्या मार्गाने शांततेने आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे. परंतु भविष्यात जर शांततेने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही या आमच्या बुद्धिस्ट जागेसाठी आम्ही आमचा बलिदान देण्यासाठी सुद्धा तयार आहोत, हे मी सगळ्या महिलांच्या वतीने जाहीर करते. जर हे आम्हाला शांततेने मन आमच्या खानदेशमध्ये एक म्हण आहे, जीव जाओ किंवा जिलबी खाओ, एकतर आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही पेढे खाल्ल्याशिवाय, आमचा अधिकार घेतल्याशिवाय राहणार नाही. तर मी सगळ्या महिलांना कळकळीची विनंती करते की आज आम्ही थोड्या का प्रमाणात असे ना, पण आम्ही इथे आज इथं आम्ही छेडलेलं आहे सगळ्यांनी आंदोलन, परंतु ह्यापुढे सगळ्या महिलांनी अजून जोराने सहकार्य करावं आणि आपले जे आपले जे आपले पूजनीय वंदनीय स्थान आहेत ते आपण आपल्या ताब्यात घ्यावा, एवढी सगळ्यांना नम्र विनंती आणि जाहीर विनंती मी करते. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
फोटो घेतो, व्हिडिओ घेतो, बोला.
सर्वांना जय भीम. आज अ, अ, एक मिनिट थांबा. अ, नमो बुद्धाय, जय भीम.
नाही चालेल.
आज अ, हा जो मोर्चा काढलेला आहे तो भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आहे आणि आज अ, मोर्चामध्ये सामील झालेल्या अ, सर्व धम्म बांधवांनी आज कलेक्टर ऑफिसला येऊन जे निवेदन दिलेलं आहे, तर अ, त्या निवेदनाचा पुढे जाऊन अ, नक्कीच अ, अ, बिहार सरकार विचार करेल आणि जे अ, बौद्धांना बौद्धांचे हक्क आणि अधिकार आहेत ते ब्राह्मणांनी हिसकावून घेतलेले आहेत, तर त्या अ, अनुषंगाने संपूर्ण भारतभर हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि ज्यावेळेस बघा आपण आपल्या घरावर कोणी कब्जा करतो तर आपण आपण त्याला सहजासहजी सोडत नाही. तर अ, जे बौद्ध विहार आहे ते आमचं घर आहे आणि त्याच्यावरचा कब्जा भलेही आम्ही अ, कदाचित पहिले आम्ही सज्ञान नसो, आम्ही त्याबद्दल जागरूक नसो, परंतु आता आम्ही जागृत झालेलो आहोत आणि आता तुम्ही आमचे हक्क आणि अधिकार हे आमच्यापासून अ, वंचित करू शकत नाही. तर आजच्या दिवशी मी ह्या सर्व संघटनांना खूप खूप शुभेच्छा देईल आणि अ, माझी इच्छा आहे की संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून हे आंदोलन छेडलं जावं आणि मोठ्या प्रमाणात हे आंदोलन उभं राहून सरकारने त्याची दखल घ्यावी. आणि आजच्या दिवशी मी एवढंच सांगेल की अ, महाबोधी विहार तो एक झाकी है, अ, सम्राट अशोक के चौरासी हजार स्तूप अभी बाकी आहे बाकी है. तर आजच्या दिवशी हा आमचा एल्गार असणार आहे की तुम्हाला महाबोधी विहाराबरोबरच आमचे अ, सम्राट अशोकाने बांधलेले चौऱ्याऐंशी हजार स्तूप पण देणं भागच आहे आणि त्याच्यासाठी आमचा सर्व अ, प्रयत्न राहणार आहे आणि सर्वांनी ह्या आंदोलनामध्ये संघटितपणे सामील व्हावं ही मी पूर्ण जनतेला, अ, नाशिकमधील जनतेला आज आवाहन करत आहे की जेव्हा जेव्हा हे आंदोलन उभं राहील त्यामध्ये तुम्ही सहभाग घेऊन अ, शासनाला आपण अ, मजबूर करूया की हे विहार आमच्या ताब्यात द्या आणि चौऱ्याऐंशी हजार स्तूपासाठी पण आम्ही आंदोलन छेडणार आहोत. तर मी पुन्हा एकदा अ, खूप खूप शुभेच्छा देते अ, वंचित बहुजन आघाडीला आणि भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना की त्यांनी आजचं हे आंदोलन खूप यशस्वीपणे पार पाडलेलं आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
पाहिजे.
बौद्ध विहार हे आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. बौद्ध विहार हे आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. जय भीम. विश्वाला शांततेचा महान मार्ग देणारे महाकारुणी तथागत सम्यक संबुद्ध परमपूज्य बोधिसत्व घटनेचे शिल्पकार, जगाचे उद्धार करते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या स्मृतीला, त्यागाला त्रिवार अभिवादन करते. आणि आज या ठिकाणी आज जे कलेक्टर साहेबांकडे आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व महिला विभागाच्या कार्यकारिणी सर्व मी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अध्यक्ष, महिला कार्यकारिणी
काय बोला.
महिला कार्यकारिणी तसेच भारतीय बौद्ध महासभा आमच्या कोषाध्यक्ष सविताताई पवार, आमच्या केंद्रीय शिक्षिका सुरेखाताई लोखंडे, तसेच सर्व उपासिका धम्मनायिका या सर्वजणी आम्ही आणि सर्व उपासिका पदाधिकारी आणि पुरुष अधिकारी पदाधिकारी सर्व आम्ही या ठिकाणी आजच्या मोर्चाचं आयोजन केलं होतं. तर कलेक्टर साहेबांना आम्ही या महाबोधी महाविहाराच्या ज्या आमचं महाबोधी महाविहार आहे ते आमच्या ताब्यात मिळालंच पाहिजे, तर ते मिळण्याबाबत आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तेव्हा ते नक्कीच आमच्या मागण्या या
मान्य.
आपल्या बिहार सरकारपर्यंत पोहोचवतील या अपेक्षेने आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे. आणि महाबोधी महाविहार हे आमचं बौद्धांचं हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे, त्यासाठी हा लढा आहे. आणि जो काही ब्राह्मणी व्यवस्थेने त्यावर कब्जा केलेला आहे तो नक्कीच आम्ही सोडवल्याशिवाय, आमचं विहार मिळवल्याशिवाय आम्ही राहणारच नाही. त्यासाठी हा आमचा पूर्णतः लढा चालू आहे आणि तो आम्ही चालूच ठेवणार. आणि हे जर का सरकारने जर लवकरात लवकर जर मान्य केल्या नाही या मागण्या आमच्या, तर हे तीव्र आंदोलन यापेक्षाही जास्त आम्ही छेडण्यात येईल, याची दखल सरकारने घ्यावी. कित्येक आज जे आमचे बौद्ध भिक्षू जे आहेत ते त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, तर त्यांचाही विचार हे सरकार करत नाहीये. तर आत्ताच्या सध्याच्या मितीला आम्ही हे आंदोलन बौद्ध पद्धतीने शांतरित्याने छेडण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि ते शांत पद्धतीने आज आम्ही हे निवेदन शांततेच्या मार्गाने दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना. परंतु याची दखल लवकरात लवकर घेतली नाही सरकारने तर हे आंदोलन हे तीव्ररित्या होण्याची शक्यता नाही, परंतु होईलच असं आम्ही या ठिकाणी सरकारला निषेध करतो आणि सतर्क करतो. एवढं बोलते आणि थांबते. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान.